नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. मात्र मालिकेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. ठरलं तर मगच्या चाहत्यांना मोठा झटका बसणार आहे, कारण मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्रीचा मालिकेला निरोप देणार आहे. ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांना त्यातील कथानकांमुळे आवडते, पण मालिकेत दमदार कलाकारांना सुद्धा आहेत. ठरलं तर मग मालिकेतल्या एका पात्राने निरोप घेतला आहे. हे पात्र म्हणजे ॲडव्होकेट दामिनी देशमुख. अभिनेत्री क्षिती दाते हिने ॲडव्होकेट दामिनी देशमुख हे पात्र साकारले होते. कधीही कोणतीही केस न हरलेली, पैशांसाठी हापलेली, समोरचा व्यक्ती खरा असला तरीही तो जिंकू नये यासाठी नवे डावपेच खेळणारी दामिनी हे पात्र अभिनेत्री क्षिती हिने उत्तमरित्या साकारली. पण मालिकेतल्या तिच्या पात्राचे कथानक आता संपले असल्यामुळे क्षितीने या मालिकेला निरोप देण्याची जास्त शक्यता आहे. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पण दामिनीचं पात्र हे आता मालिकेत संपलं असून दामिनी लवकरच मालिकेला रामराम ठोकणार आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा.